नमस्कार. सकाळी उठल्यावर अंगात जोर नसतो का? काम सुरू व्हायच्या अगोदरच कंटाळा आलेला असतो का? किंवा कंटाळा येतो का? तर ऐका, सकाळी उठल्यावर हे करा. पहिली गोष्ट, उठल्यानंतर लगेच मोबाईल हातात घेऊ नका. थोडा वेळ स्वतःसाठी ठेवा. दुसरी गोष्ट, 2-4 खोल श्वासोश्वास करा आणि मनामध्ये म्हणा, आजचा दिवस मला खूप चांगला जाणार आहे. तिसरी गोष्ट, थोडं चाला, थोडं स्ट्रेचिंग करा, अंगाला ताण द्या. अंग हललं की डोकं आपोआप जागं होतं. हे काही फार अवघड नाही आहे बरं का, पण हे केलं तर दिवसात नक्कीच फरक पडेल. उद्या सकाळी हे करून बघा, मग स्वतः सांगा दिवस कसा वाटला. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. तुम्ही सकाळी काय करता ते कॉमेंटमध्ये लिहा आणि वाट प्रगतीची या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चला, हळूहळू पण नक्की प्रगती करूया. धन्यवाद.